ज्याशिवाय शिरू लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि दोन हजार चोवीस चे उमेदवार यांनी खरंतर मला आव्हान दिलं होतं की शिरू लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा अशा तीन टर्म शिरू लोकसभा मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रश्न मांडण्यासाठी संसदेत पाठवल्यानंतर जास्तीत जास्त प्रश्न हे संरक्षण खात्याविषयक रेल्वे विषयक जे विचारले गेले यातलं नेमकं रहस्य काय हा मी खरं तर प्रश्न विचारला होता त्यांनी आव्हान दिलं होतं की यातला पुरावा दाखवा यामध्ये कंपनीचं भलं होतंय आणि ते निवडणुकीतून माघार घेते ते शब्दाला पक्के असतील तर मी एवढे पुरावे समोर घेऊन बसलेलो आहे यातला आधीचा एक पुरावा सांगितलेला आहे माझी आपल्याला विनंती आहे की डायनालॉग नावाची जी माझी खासदारांची कंपनी माझा मराठी माणसानं उद्योग व्यवसाय उभं करणं ही अभिमानाचीच गोष्ट आहे परंतु मायबाप जनतेनं आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर त्या पदाचा वापर आपण कशासाठी करतो यामध्ये हेतू शुद्धता ही समोर येते आणि हा हेतू मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जर त्या पदाचा वापर झाला तर ते जास्त संयुक्तिक ठरतं म्हणजे आपल्याला विनंती आहे की डायनालॉग नावाची ही जी कंपनी आहे डायनालॉग इंडिया हिच्या वेबसाईटवर जर आपण गेलात आणि वेबसाईटचा स्क्रोल मेनू जर बघितला तर लेफ्ट साइडचा स्क्रोल मेनू आपण स्क्रोल करा त्यामध्ये वेगवेगळे टॅब्स येतील त्यामध्ये डिफेन्स या गोष्टीवर जर आपण टॅप केलं तर डिफेन्सच्या खाली डायनालॉक कंपनी ही संरक्षण खात्याला काय काय सुविधा पुरवते ही गोष्ट आपल्या समोर येते त्यामध्ये टर्नकी प्रोजेक्ट सुद्धा ते सुद्धा आपण बघू शकता आणि हे असताना हा येतो माननीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी विचारलेला पुढचा प्रश्न प्रश्नाची तारीख आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार सोळा माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हा प्रश्न विचारला आहे एका कंपनीच्या मालकाने हा प्रश्न विचारलाय जी कंपनी डिफेन्सला वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते या कंपनीचा मालक आणि तत्कालीन शिरू लोकसभा मतदारसंघाचे खासदार विचारतात की गव्हर्नमेंटने न्यू डिफेन्स प्रोक्युरमेंट प्रोसिजर म्हणजे डिफेन्सच्या खरेदीच्या संदर्भातलं धोरण हे तयार केलेलं आहे का आणि यामध्ये इंडिजिनायझेशन अँड सेल्फ रिलायन्स याविषयी महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे डिफेन्सने भारतीय कंपन्यांसाठी किंवा इंडिजिनियस कंपन्यांसाठी धोरण तयार केलं आहे का हा प्रश्न आहे त्याचा उपप्रश्न त्यांनी विचारला आहे की वेदर डीपीपी हॅज एनलार्ज द रोल ऑफ प्रायव्हेट सेक्टर अँड मायक्रो स्मॉल अँड मिडियम इंडस्ट्रीज इन डिफेन्स सेक्टर इफ सो डिटेल्स देअर ऑफ आता या प्रश्नाच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या प्रश्नांशी काय संबंध आहे हे खर तर शिवाजीदादा यांनी याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे की डिफेन्स प्रोक्युअरमेंटचा हा नेमका काय संबंध आहे अशी किती लोक आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघातले जे डिफेन्स साठीचे सप्लाय जे असतील सर्व्हिसेस सप्लाय असतील हे सर्व्हिसेस सप्लाय करतात आणि याच्या उत्तरातून जी माहिती येते ती धक्कादायक जास्त माहिती आहे आणि या माहितीमध्ये कुठल्या कंडिशन्सवर इंडियन व्हेंडर्सना कोणत्या कंडिशन्सवर या धोरणामध्ये समावेश केला आहे या कंडिशन्स समोर आले आहेत याचा अर्थ इतर ज्या काही कंपन्या असतील त्यांना टेंडर समोर आल्यानंतर त्या टेंडरच्या अटी मिळतील पण मग आपल्या पदाचा वापर अर्थात गैरवापर करून या अटी या ज्या कंडिशन्स आहेत या आधीच माहीत करून घेणं हा पदाचा गैरवापर नाही का याचं उत्तर खरं तर माननीय या शिवाजीदादा यांनी देणं गरजेचं आहे हा झाला दुसरा पुरावा शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं एक नाही दोन नाही तीन टर्म आपल्यावर विश्वास ठेवला होता आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात एकही महत्वाचा प्रोजेक्ट आला नाही आणि हा प्रोजेक्ट आला नाही याचं कारण हे तर नाही ना की शिरूर लोकसभा मतदारसंघाने निवडून दिलेले उमेदवार हे डिफेन्स प्रोक्युअरमेंटचे प्रश्न विचारत होते आणि मग माननीय शिवाजीदादा आढळराव यांची कंपनी डिफेन्ससाठी काही प्रोडक्ट सप्लाय करते हा केवळ योगायोग आहे असं आम्ही समजायचं का आणि मग शिवाजी दादांसाठी मतं मागणाऱ्या सगळ्या नेत्यांनी याच उत्तर शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेला देणं गरजेचं आहे अनेकांनी कारण प्रश्न विचारला होता नेता हवा की अभिनेता हा साधा सरळ प्रश्न आहे नेत्याच्या रूपात किंवा नेत्याच्या आवरणाखाली स्वतःच्या कंपनीचं उखळ पानथळ करणारा उद्योगपती हवा की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न विचारणारा लोकप्रतिनिधी हवा हा खरा प्रश्न आहे आणि मग असे प्रश्न समोर आले आता शिवाजीदादा याचं उत्तर देणार का आता दादांनी जसं आव्हान दिलं होतं ते आव्हान दादा स्वीकारून निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडणार का आणि जे नेते शिवाजी दादांसाठी मतं मागायला येणार त्यांना या गोष्टींची कल्पना आहे का शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं आपलं बहुमूल्य मत कशासाठी द्यायचं एखाद्या माणसानं डिफेन्स प्रोक्युअरमेंट विषयीचे प्रश्न विचारण्यासाठी आपल्या कंपनीचं उखळ पांढर करण्यासाठी की मायबाप जनतेचे प्रश्न हे देशाच्या संसदेत मांडण्यासाठी निर्णय तुमचा आहे अग्न वासो पार्टी इतरही वाढदिवसाची व बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा